नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खोटी स्वप्ने दाखवून जेजुरीला बारामतीच्या दावणीला का बांधता? बारामतीप्रमाणे जेजुरीचा विकास करू अशा प्रकारचा मोठा विनोद 6 वेळा उपमुख्यमंत्री झालेले अजित पवार यांनी 2025च्या जेजुरी नगरपालिका निवडणुकीत जेजुरीत जाहीरपणे करून कोणतेही ठोस आश्वासन न देता जेजुरीकरांची बोळवण केली आहे. शरद पवार साहेब, अजितदादा पवार, सुप्रियाताई सुळे यांना सतत दिल्लीला पाठवण्यात जेजुरीकरांचा सिंहाचा वाटा आहे. याच मतदारांच्या जोरावर पवार साहेब देशाचे संरक्षण मंत्री झाले, देशाचे कृषी मंत्री झाले, संसदेत विरोधी पक्षनेते झाले, परंतु त्यांना एकदाही जेजुरी बारामतीसारखी करावी वाटली नाही. बारामतीत 100 शैक्षणिक संस्था, कॉलेजेस, ITI, कृषी महाविद्यालय, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज काढल्या, परंतु एकही इंजिनिअरिंग कॉलेज अथवा एकही बालवाडी त्यांनी जेजुरीत काढलेली नाही. पवार कुटुंबियांना पुणे जेजुरी ही रेल्वेची लोकल सेवा साधी सुरू करता आलेली नाही. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या सोन्याच्या जेजुरीत खंडोबाला दर संमतीला लाखो भाविक येतात. देशातून नव्हे तर राज्यातून, अनेक राज्यातून लाखो भाविक वर्षभरात अनेक यात्रांसाठी जेजुरीला येत असतात. एवढे भक्त, एवढे प्रवासी बारामतीला कधीच येत नाहीत, तरी देखील बारामतीला 200 कोटी रुपयाची ST stand.
जेजुरीला पिण्याच्या पाण्याची बोंब, MIDCला पाणी नाही. पाण्याच्या अवाढव्य खर्चामुळे इंडियन सिमलेस कंपनीला आपली फॅक्टरी विकावी लागली. जेजुरी MIDCच्या अनेक फॅक्टऱ्या बंद पडल्या, अनेकांनी त्यामुळे आपल्या फॅक्टऱ्या विकल्या. पण पवार साहेबांनी वीरचे भरपूर पाणी असतानाही जेजुरीला दिलेलं नाही. तुटपुंज्या पाण्यावर 4-4, 5-5 दिवस पिण्याच्या पाण्यासाठी जेजुरीकरांना वाट पाहावी लागते. लाखो रुपये जेजुरी MIDCसाठी कारखानदारांना पाण्यासाठी खर्च करावे लागतात. टँकर माफिया जेजुरीत तयार झाले तरी देखील पवार साहेबांना कधी याची जाण आली नाही, जाणीव झाली नाही. याच पाण्यासाठी जेजुरीकरांनी अजित पवार, शरद पवार व सुप्रियाताईंचे उंबरठे झिंजवले, परंतु त्यांना कधी त्याची दया आलेली नाही. त्यांनी वीरचे भरपूर पाणी उपलब्ध असताना वीर धरणातले 10 वीर धरणं भरतील अशी 10 वेळा पाणी वाहून जातं, ते पाणी देखील त्यांनी जेजुरीला द्यायला नकार दिलेला आहे. या उलट बारामतीला कॅनल असताना शहरासाठी साठवण तलावांची निर्मिती केली, भिगवणवरून पाणी आणले आणि जेजुरीच्या ऐवजी बारामतीकरांच्या पिण्याच्या पाण्याला प्राधान्य त्यांनी दिलेले दिसते. विद्याप्रतिष्ठानचे कौतुक अजितदादा, सुप्रियाताई, पवारसाहेब राज्यभर निवडणुकीत, प्रत्येक निवडणुकीत करत असतात, परंतु त्याची एखादी इंग्लिश मीडियमची शाखा जेजुरीत त्यांनी काढलेली नाही. पुण्यासाठी मगरपट्ट्यात श्रीमंत लोकांसाठी त्यांनी शैक्षणिक संकुलं उभारलेली आहेत. बारामतीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भिगवण रोड 8 पदरी केल्याचे सांगितले. भिगवण रोड पूर्णपणे सावलीत आहे अशा प्रकारचे जाहीर केले. मग हाच प्रयोग त्यांनी जेजुरीत का राबवला नाही? बारामतीला रिंग रोड केला, बारामतीच्या शहराचा विस्तार केला, त्यासाठी भूसंपादन करण्यात आले, त्यासाठी नियोजन करण्यात आले, मोठ्या बागा तयार करण्यात आल्या, मोठे सांस्कृतिक भवन उभे करण्यात आले. हा प्रयोग जेजुरीत का नाही याचं उत्तर अजितदादा पवार, शरद पवार साहेब आणि सुप्रियाताई सुळे यांनी या निवडणुकीत दिले पाहिजे.
बारामतीत करा नदीचे पात्र रुंद करण्यात आले, खोल करण्यात आले. करा नदीला सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंती बांधून त्या ठिकाणी पाणी अडवण्यात आले, पाण्याचा प्रवाह मोठा करण्यात आला. परंतु जेजुरीत करा नदीवर अनेक भाविक स्नानासाठी जातात, तिथं त्यांना घाट बांधता आलेला नाही, करा नदीत स्नानाची सोय करता आलेली नाही, करा नदीत स्नानासाठी स्वच्छ पाणी मिळेल अशा प्रकारची व्यवस्था करता आलेली नाही. खंडोबा देव करा नदी स्नानासाठी जातो, त्यासाठी धड रस्ताही करता आलेला नाही. अशा प्रकारचं दुर्लक्ष या पवार कुटुंबियाने सातत्यानं जेजुरीकडे केलेलं आहे, जेजुरीच्या खंडोबाकडे केलेलं आहे. जेजुरी शहराने, जेजुरीकरांनी सातत्यानं बारामतीच्या कुबड्या घेतल्या आहेत, त्यांची बारामतीकरांची तळी उचललेली आहे. त्या बदल्यात येथील नेत्यांना घंटाही कळत नाही अशा पदव्या बारामतीकरांनी आवर्जून टाळ्याच्या गजरात दिल्या आहेत. जेजुरीकरांनी पुरंदरच्या आमदाराला साथ देण्याऐवजी बारामतीच्या आमदाराला व खासदाराला डोक्यावर घेतले. जेजुरीकरांनी कधीही दादा जाधवांना एकमुखी पाठिंबा दिला नाही, विजयबापू शिवतारेंना कधी एकमुखी पाठिंबा दिला नाही, अशोक टेकवडेंना देवस्थानमध्ये विकास कामं करताना अडथळे निर्माण केले, संभाजी कुंजीरांना जेजुरीकरांनी कधी साथ दिली नाही, संजय जगतापांना तर हकलण्याची भाषा करीत आहेत. या कुटील राजकारणामधूनच जेजुरीचा विकास खुंटीत झाला आहे. जेजुरीच्या विकासाला मर्यादा पडलेल्या आहेत. जेजुरीचा विकास एका गल्लीपुरताच मर्यादित राहिलेला आहे. शासनाकडून अधिकचा निधी आणल्याशिवाय जेजुरीचा विकास होऊ शकत नाही. सध्या चालू असलेल्या खंडोबा मंदिराचे सुशोभीकरण बारामतीच्या कुबड्या घेऊन झालेले नाही, त्यांच्या कृपेने झालेले नाही. 4 वेळा मुख्यमंत्री झालेल्या शरद पवार साहेबांना, संरक्षण मंत्री, कृषी मंत्री झालेल्या शरद पवार साहेबांना केंद्राचा एकही प्रकल्प, राज्याचा एकही मोठा प्रकल्प जेजुरीत आणता आलेला नाही. 6 वेळा उपमुख्यमंत्री झालेल्या, अर्थमंत्री असलेल्या, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अजितदादा पवारांनीही जेजुरीसाठी मोठा विकास निधी, मोठा प्रकल्प अद्याप दिलेला नाही.
जेजुरीच्या विकासासाठी त्यांनी कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही. हे जेजुरीवासियांचे दुर्दैव होय. राज्याची, देशाची अनेक वर्ष सत्तेची सूत्रे ही बारामतीकरांकडे आहेत, तरी देखील त्यांना जेजुरीचे नंदनवन करता आले नाही, जेजुरीचा विकास करता आला नाही. जेजुरीकरांच्या मनावर मिळालेली सत्ता, जेजुरींच्या मतावर मिळालेली सत्ता त्यांनी फक्त बारामतीसाठी वापरली, हे कटुसत्य आहे. अजितदादा, जेजुरीकरांना खोटी स्वप्ने दाखवून त्यांची दिशाभूल करू नका. धन्यवाद.